हो, ते आपल्या मराठीमध्ये म्हण आहे ना, माकडाच्या हातात कोलीत देणं, तसंच झालेलं आहे. आम्हा ज्यांनी शिवसेना निर्माण केली त्याच ठाकरे कुटुंबियांना आता नार्वेकर सांगायला लागले की शिवसेना तुमची नाही. अरे अख्खं जग जाणतंय, इतिहासकार जाणतायत, अभ्यासकार जाणतायत आणि तिथे महाविद्वान नार्वेकर म्हणतायत की शिंदे यांची शिवसेना. अशा या बेअकली लोकांकडे जर ह्या संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी देत असतील तर ते ह्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं ते दुर्दैव आहे. नारायण राणे हा अतृप्त असलेला आत्मा आहे. खा ज्याच्या घरात जायचं ते ओरबाडून खायचं आणि शेवटी ढेकर जायला ढेकर द्यायला दुसऱ्याच्या घरात जायचं, खाल्ल्या ताटामध्ये घाण करायची असली औलाद म्हणजे नारायण राणे. त्यामुळे आजसुद्धा मला दुसरं आणखी सांगायचं आहे की आता नारायण राणेंना रिफायनरीच्या दलालांची काळजी पडलेली आहे. पुन्हा एकदा रत्नागिरीतच रिफायनरी होणार हे काल त्यांनी सांगितलं, आज माझ्या वाचनात आणलेलं आहे. माझं आव्हान आहे नारायण राणेंना, हिंमत असेल हिंमत असेल तर जोपर्यंत केंद्रीय मंत्री आहात ना तोपर्यंत त्या रिफा बारसूच्या परिसरामध्ये तुम्ही येऊन दाखवा. रिफायनरी तुम्हाला कोकणच्या हितासाठी हवी की गुजराती मारवाड्यांच्या मारवाडी दलालांच्या हितासाठी हवी ते एकदा तुम्ही त्या लोकांना सांगा, लोकांच्या समोर बोलतं व्हा. केवळ आणि केवळ पत्रकार परिषदेतून रिफायनरी मी करणारच अशा पोकळ बेडूक घोषणा करण्याचे आता दिवस संपलेले आहेत. आता काय राहिलेले दिवस आहेत ते आनंदाने उपभोगा. त्यानंतर राजकीय संन्यास नारायण राणेंनी घेतलेला बरा पडेल. काय बोलतात ते बघूया ना. उद्या दिल्लीवरून लात मारायची वेळ आली तर नेमकं ह्यांचा मराठी मराठा बाणा किती टिकतोय तो बघू. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी एकदा जी भूमिका घेतली ही भूमिका म्हणजे त्यांची भीष्म प्रतिज्ञाच असते. नितीश कुमारांसारखी नौटंकी उद्धवजी ह्या महाराष्ट्रामध्ये कदापि करणार नाहीत. जो राजकीय दुश्मन तो दुश्मनच, पण नितीश कुमारांनी काल परवापर्यंत ना इंडिया आघाडीच्या आम्ही प्रमुख मान्यवरांमध्ये त्यांची विचारणा केली जात होती, परंतु कदाचित त्यांना पंतप्रधानांची स्वप्न पडली आणि त्यावेळेला आघाडीचा समन्वयक म्हणून त्यांना नियुक्त केलं गेलं नाही आणि म्हणून केवळ आणि केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कुटुंबियांच्या स्वार्थासाठी नितीश कुमारांनी इंडिया आघाडीशी द्रोह केला आणि त्यांनी भारत ते भाजपवासी झालेले आहेत. इंडिया आघाडीच्या जागा वाटपाच्या बैठका सातत्याने चालू आहेत आणि इंडिया आघाडीने माननीय प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा इंडिया आघाडीमध्ये सन्मानाने यावं अशा पद्धतीचं लेखी निवेदन सुद्धा त्यांना पाठवलेलं आहे. तीस तारखेला पुढची बैठक आहे उद्याच आणि नक्कीच आम्हाला प्रकाश आंबेडकर यांचं इंडिया आघाडीमध्ये सहभागी होणं हे संपूर्ण महाराष्ट्राला ते आवडेल आणि त्या अनुषंगाने आंबेडकर साहेबांनी इंडिया आघाडीमध्ये येऊन आपलं म्हणणं मांडावं अशी आमची सर्वांची त्यांना विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.